नमस्कार.
नमस्कार.
आज आपण बोरीजरा येथील अन्सारभाई यांच्या शेतामध्ये कापूस वेचणी चालू आहे. श्रीरामाचा 639 हा वाण आपली ताई वेचत आहे, तर त्यांना विचारूया ह्या कापूस वेचणीबद्दल कसं वाटतंय ताई तुम्हाला?
खूपच चांगला आहे वेचणीबद्दल.
वेचणीला खूप चांगला आहे.
वेचणीबद्दल खूप चांगला आहे.
असं तुम्ही आता एका दिवसात किती कापूस वेचू शकता या वाणामध्ये?
आम्ही एका दिवसात समजा 60-70 वेचू शकतो.
60-70?
हो.
म्हणजे एका दिवसात तुम्ही 60?
एका दिवसात.
हो का?
हो.
आणि बघा, हे वेचणी सुरूच आहे त्यांची आणि एका हातातच असं कापूस पूर्ण निघतो बघा.
हो ना. एकाच हातात निघाईल.
एकाच हातात निघते ना?
एकाच हातात निघून राहील.
आता पुढच्या वर्षी तुम्ही हे वाण लावणार काय?
हो ना. हो, लावणार बिलकुल.
लावणार बिलकुल? आणि हे तुमचा कोणता वेचा चालू आहे?
हे दुसराच आहे.
दुसरा वेचा चालू आहे.
दुसरा आहे.
अजून अजून फळ भरपूर शिल्लक आहे तुमचे.
शिल्लक आहे.
बोंड साईज बी मोठी आहे आणि कापूस भरपूर फुटलेला आहे.
हो ना.
हे कापूस वेचताना बघा, आपण एका एका हातातच असं वेचणी करू शकतो.
हो ना.
बघा, आता आपण एका मिनिटातच हे पूर्ण दोन चार बोंड असे वेचणी केले. तुम्हाला छान वाटते ना वेचणीला?
छान छान वाटते वेचणीला.
आणि वजनाला कसं वाटते?
वजनाला जड पण आहे.
वजनाला जड आहे.
जड आहे, जड आहे.
धन्यवाद ताई.
जड आहे.